हॉटेल न्यू रसोई जळून खाक, लाखोंचे नुकसान. वणी शहरातील साई मंदिर समोरील नांदेपेरा रोडवरील एका कॉम्प्लेक्सला सव्वीस मार्च रोजी मध्यरात्री भीषण आग लागून हॉटेल न्यू रसोई जळून खाक झाली. मध्यरात्री या कॉम्प्लेक्समधून धूर निघत असल्याची माहिती वणी पोलिसांना मिळताच वणी पोलीस घटनास्थळी दाखल होऊन अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. दोन तासाच्या अथक परिश्रमातून आग आटोक्यात आणली. व्यावसायिक कॉम्प्लेक्समध्ये खाली इक्विटास बँक आहे व वरच्या माळ्यावर हॉटेल न्यू रसोई आहे. रसोईचे मालक हे रात्री हॉटेल बंद करून घरी गेले असता रात्री अंदाजे एक वाजल्याच्या दरम्यान हॉटेल न्यू रसोईमधून धुराचे लोट निघताना पोलिसांच्या निदर्शनात आले. त्याने तात्काळ नगर परिषदेच्या अग्निशामक दलाला पाचारण करून दोन तासात आग आटोक्यात आणली. आगीचे नेमके कारण कळू शकले नाही. या आगीत हॉटेलचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. फायर ऑफिसर नंदू बेलसरे यांच्या मार्गदर्शनाखाली फायर दीपक वाघमारे, आशुतोष जगताप, प्रितेश गौतम, शुभम टेकाम व चालक देवीदास जाधव यांनी अथक परिश्रम घेऊन आगीवर नियंत्रण आणले. जनसंग्राम न्यूज.